नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि या ठिकाणी मित्रांनो एक जाहिरात मेगा भरतीमधील अत्यंत महत्त्वाची अशी एक जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी मित्रांनो वन विभागातील सर्वेक्षक गट क भरतीची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि जाहिरात काय सांगते पहा. वन विभागातील सर्वेक्षक गट क पदे सरळ सेवेने भरायची आहेत, त्यासाठी अर्हताधारक उमेदवारांकडून विविध नमुन्यात फक्त ऑनलाईन पद्धतीने महापरीक्षा.gov.in या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत असल्यामुळे सोबत जोडलेली संक्षिप्त जाहिरात कमीत कमी खर्चात व कमीत कमी आकारामध्ये वर्ग अ चे एक मराठी वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावी. महाराष्ट्र शासनाच्या mahaforest.gov.in, केंद्र शासनाच्या कामगार रोजगार मंत्रालयाच्या नॅशनल कॅरियर सेंटर या पोर्टलवर 24 जानेवारी 2019 रोजी प्रकाशित करण्यात यावी. सदर जाहिरात कार्यालयाच्या दर्शनी जागेतील सूचना फलकावर लावावी. उपरोक्त उल्लेखित वर्तमानपत्रामध्ये सर्वेक्षक पदाची जाहिरात देण्यात येईल, त्या वर्तमानपत्राची एक प्रत या कार्यालयाला लावावी असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि ही प्रतिलिपी मित्रांनो तात्काळ सर्व वन विभागांच्या नोटीस बोर्डवर लावायला सुद्धा सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी संक्षिप्त जाहिरात पहा मित्रांनो, सर्वेक्षक गट क ची या ठिकाणी जाहिरात दिलेली आहे 22/1/2019ची आणि या ठिकाणी महापरीक्षा पोर्टलवर ही जाहिरात येईल, त्याचप्रमाणे फॉर्मसुद्धा भरता येईल. फॉर्म भरण्याची तारीख आहे मित्रांनो 25 जानेवारी 2019 ते 14 फेब्रुवारी 2019 या कालावधीमध्ये आपण फॉर्म भरू शकता. सर्वेक्षकांची पदसंख्या आहे मित्रांनो 51 आणि त्या ठिकाणी 6वा वेतन आयोग लागू आहे आणि या ठिकाणी 5200 ते 20,200 या ठिकाणी मित्रांनो वेतनश्रेणी आहे आणि ग्रेड पे हा 2400 आहे. तर मित्रांनो सर्वेक्षक या पदाची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या मनात काहीही शंका असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. आपल्या सर्व मित्रांसोबत व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुकवरती हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि या भरतीसाठी मेगा भरतीच्या परिपूर्ण अपडेटसाठी अभ्यासासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.